नमस्कार मित्रांनो, बंधू आणि भगिनी, आज संपूर्ण देशामध्ये निवडणुकांची रणधुमाळी चालू आहे. खऱ्या अर्थाने ही निवडणूक कशासाठी आहे आणि या निवडणुकीमुळे सामान्य माणसाच्या जीवनावरती काय फरक पडणार आहे हे अजून सामान्य माणसाला देखील माहीत नाही आहे. कारण परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की पूर्वी सरकार आलं गेलं, परंतु सामान्य माणूस हा काही समाधानी झालेला नाही आहे. प्रत्येक घटक समाजातील हा अस्वस्थ आहे. मग अशा परिस्थितीमध्ये नागरिकांनी करायचं काय? समाजामधील कष्टकरी असो, समाजामधील सुशिक्षित तरुण असो, समाजामधील विद्यार्थी असो किंवा घरामध्ये काम करणारी आपली गृहिणी असो, सर्वांच्या चेहऱ्यावरचे जे हास्य आहे ते कुठेतरी दूर निघून गेलेलं आहे. मग याला जबाबदार कोण? खऱ्या अर्थाने याला जबाबदार तुम्ही आम्ही सर्वजण आहोत. कारण जो अधिकार आपल्याला घटनेने दिलेला आहे त्या अधिकाराचा उपयोग आपण व्यवस्थितरित्या करत नाही आहे आणि त्याच्यामुळे आपल्या एका चुकीमुळे, एक सेकंदाचं बटन दाबण्याच्या चुकीमुळे आपलं पुढचं सर्व आयुष्य आपण धुळीस मिळवतो आहोत. आज समाजाची परिस्थिती काय आहे? कोणता वर्ग या देशामध्ये आज सुखी आहे मला सांगा. महागाई काय झालेली आहे? गेले 70 वर्षामध्ये जे सामान्य नागरिकांच्या घरी लहान मुलांसाठी, वयोवृद्धांसाठी आणि तरुणांसाठी देखील येणारं दूध जे आहे प्रति लिटर, गेले 70 वर्ष 30 रुपयापर्यंत प्रति लिटर व्हायला 70 वर्ष लागले, परंतु या 10 वर्षामध्ये आपण बघितलं असाल की दूध हे जवळपास 60 रुपये लिटर झालेलं आहे. सामान्य नागरिकांच्या घरामध्ये सिलेंडर जो आहे 70 वर्षामध्ये त्याची किंमत 400 रुपये झाली, परंतु पुढील 10 वर्षामध्ये त्या सिलेंडरची किंमत जवळपास हजारी पार करून गेली. अशा परिस्थितीमध्ये सामान्य नागरिकांनी जीवन जगायचं तरी कसं? घरामध्ये सुशिक्षित तरुण नोकरी नसल्यामुळे बेरोजगार, सामान्य माणूस हतबल झालेला आहे. आज भ्रष्टाचार मिटवण्याच्या नावाखाली आपण जे सरकार बघत आहोत त्यांनी समाजामध्ये काय मेसेज दिलेला आहे की भ्रष्टाचारी लोकांना जवळ घेऊन आपण पुढे जायला पाहिजे. आज आपण आपल्या मुलांना काय संदेश देणार आहोत? हे आपलं सरकार कुठलं आहे की ते भ्रष्टाचारी लोकांची जितका जास्त भ्रष्टाचार ज्याचा त्याला अधिक चांगलं मंत्रिपद. आज या सरकारने सांगितलं होतं की भ्रष्टाचार मुक्त भारत. आज खरंच का हा भारत भ्रष्टाचार मुक्त आहे किंवा हे सरकारच भ्रष्टाचार मुक्त आहे का मला सांगा. आज भ्रष्टाचारी लोकांना बरोबर घेऊन हे सरकार चाललेलं आहे. हे सरकार भ्रष्टाचार युक्त सरकार आहे. सरकार कुठलेही असो तरी समाजासाठी आपली सामाजिक बांधिलकी जपणं गरजेचं आहे. समाजातील शेतकऱ्यांची परिस्थिती पण तशीच आहे. शेतकऱ्यांना तर कोणीच वाली उरलेला नाही आहे. पाऊस नाही पडला तरी प्रॉब्लेम, पाऊस जास्त पडला तरी प्रॉब्लेम. आज शेतकरी हा एवढा हतबल झालेला आहे, 10 ते 15 हजारसाठी त्याला आत्महत्या करावी लागते.
आज देशातील करोडो रुपये, हजारो करोड रुपये घेऊन काही मंडळी देशाबाहेर निघून गेली आहे. हा पैसा कोणाचा? हा तुमच्या आमच्या सर्वांचा, सर्व नागरिकांचा पैसा हा. परंतु या चोरांना आपल्या देशामध्ये आणायचं सोडून या लोकांची या सरकारने सर्व कर्ज माफ केली आणि आपला शेतकरी, आज देशाला सावरणारा शेतकरी, कृषीप्रधान देशातील शेतकरी, याचं कर्ज या शेतकऱ्याला माफ करता आलं नाही. हा देश चाललाय कुठे? सामान्य नागरिकांनी करायचं काय? भूलथाप्यावरती आलेले सरकार यांनी सांगितलं होतं प्रत्येकाच्या खात्यामध्ये 15 लाख रुपये टाकणार. नंतर त्यांच्यातीलच काही व्यक्ती, काही नेते म्हणतात की ही तर काय म्हणतात त्याला हिंदीमध्ये, भूलथापा होत्या ते. एक जबाबदार सरकारमधील एका व्यक्तीने असं वक्तव्य करणं म्हणजे सामान्य नागरिकाची चेष्टा करण्यासारखंच आहे. सांगितलं गेलं होतं की काळा पैसा देशामध्ये परत आणणार. काळा पैसा तर आणलाच नाही. यापेक्षा आज जे आपण बघत आहोत इलेक्ट्रॉल बॉन्ड म्हणजे राजकीय पक्षांसाठी निधी देणारी मशीन. सरकारने तर याचा पुरेपूर उपयोग करून आपला फायदा करून घेतला, परंतु सामान्य लोकांचा याच्यामुळे काहीच फायदा झालेला नाही. अशा प्रकारे चाललेलं सरकार आज पुन्हा एकदा तुमच्या आमच्यासमोर आलेलं आहे. आज ही लढाई खरी लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीची लढाई आहे. पूर्वी आपल्याला आपल्या पूर्वजांनी, स्वतंत्र सैनिकांनी फासावरती जाऊन इंग्रजांकडून आपल्याला पारतंत्र्यातून मुक्ती करून देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आता असं वाटायला लागलेलं आहे की पुन्हा एकदा आपल्याच लोकांसमोर लढून आपल्याला परत त्यांच्याकडून आपली मुक्तता करावी लागते की काय, असं वातावरण निर्माण झालेलं आहे.
आज तुम्ही सरकारविरुद्ध आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला धमकावलं जातं, तुम्ही ऐकला नाही तर तुम्हाला तुरुंगात टाकलं जातं. अशी जर परिस्थिती देशामध्ये जर निर्माण होत असेल तर आपण आपल्या येणाऱ्या पिढीला पारतंत्र्यामध्ये ढकलल्याशिवाय राहणार नाही. आज संपूर्ण देश आग ओकतो आहे. परिस्थिती फार बिकट झालेली आहे. पुन्हा एकदा पेटून उठण्याची गरज आलेली आहे. सगळ्यांनी आपला आवाज उठवला पाहिजे आणि हा आवाज आपल्या मतदानामार्फत सरकारविरुद्ध, सरकारच्या अन्यायाविरुद्ध, महागाईविरुद्ध, बेरोजगारीविरुद्ध, शेतकऱ्यांच्यावरती होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आपल्याला हे मतदान करायचं आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या, इंडिया आघाडीच्या सर्व उमेदवारांना जास्तीत जास्त मतांनी आपल्याला विजयी करायचा आहे. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.